नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. पहलगाममधील हल्ल्याच्या तपासात एक नवीन खुलासा झाला आहे आणि त्यामुळे तपासाला एक नवीन वळण मिळालेले आहे. हल्लेखोरांना 15 स्थानिकांनी मदत केल्याचे तपासकर्त्यांना आढळून आलं आहे. मदत करणारे हे सर्वजण काश्मीर खोऱ्यातील रहिवासी आहेत. डिजिटल आणि इलेक्ट्रॉनिक सर्व्हेलन्स डिव्हाइसेसच्या सहाय्याने असे दिसून आले आहे की या लोकांनी हल्लेखोरांना शस्त्र पुरवण्यात, लपवण्यात आणि हवे तेव्हा उपलब्ध करून देण्यात मदत केली होती. ही शस्त्रे पाकिस्तानातून आली असावीत असा अंदाज आहे. pahalgam हल्ल्याच्या तपासात अजून कोणकोणते खुलासे झाले आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा. तपास यंत्रणेंनी 5 लोकांवर लक्ष केंद्रित केलं आहे. pahalgam हल्ल्यात या 5 संशयितांचा सहभाग आहे असं तपासकर्त्यांना वाटतंय. यासाठी त्यांच्याकडे पुरेसे पुरावे पण आहेत. हे 5 मुख्य संशयित तपास यंत्रणांच्या टार्गेटवर आहेत. त्यापैकी तिघांना अटक करण्यात आली असून त्यांची चौकशी सध्या सुरू आहे. अजून त्यांनी पूर्ण माहिती दिलेली नाहीये, पण आपले गव्हर्नमेंट फोर्सेस त्यांच्याकडनं संपूर्ण माहिती काढून घेतील ह्यावर माझा विश्वास आहे. उर्वरित 2 संशयितांचा शोध पोलीस घेत आहेत. जवळपासच्या शहरांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये शोध घेऊनही या 2 हल्लेखोरांचा शोध लागलेला नाही. त्यामुळे ते घनदाट जंगलात लपले असावेत असा संशय आहे. हल्ल्याच्या दिवशी हे 5 संशयित घटनास्थळाजवळ उपस्थित होते. त्यांचे फोनही त्या भागात ऍक्टिव्ह होते. पकडलेले तिघ संशयित आपापसात बोलत असल्याचेही पुरावे मिळाले आहेत. ते पहलगाममध्ये उपस्थित असलेल्या पाकिस्तानी दहशतवाद्यांना मदत करण्याबद्दल बोलत होते. ही गोष्ट इलेक्ट्रॉनिक सर्व्हेलन्स ठेवल्यामुळे समोर आली आहे. एकीकडे या 5 लोकांवर तपास यंत्रणा फोकस करत आहे, तर दुसरीकडे 200हून अधिक संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. हल्ल्यापूर्वीच्या घटनांबद्दल त्यांच्याकडून माहिती मिळवली जात आहे, जसे की हल्ला कसा रचला गेला, हल्लेखोरांचे अजून काय प्लॅन्स होते, शस्त्रे कोणी पुरवली, या सगळ्या गोष्टी शोधण्याचा पोलीस प्रयत्न करत आहेत. NIA, Jammu Kashmir police, intelligence bureau आणि रॉ यांचे संयुक्त पथक इतर 10 संशयितांचीही चौकशी करत आहे. या 10 लोकांनी यापूर्वी काश्मीरमध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांना मदत केली होती. हल्ल्याच्या दिवशी ते सर्वजण घटनास्थळाजवळ उपस्थित होते. jammu kashmir पोलिसांच्या रेकॉर्ड्समध्ये हे 15 स्थानिक मदतनीस आधीच संशयित म्हणून नोंदणीकृत आहेत. गेल्या काही वर्षात दक्षिण काश्मीरमध्ये झालेल्या अनेक हल्ल्यांमध्ये सहभागी असलेल्या पाकिस्तानी दहशतवाद्यांना त्यांनी मदत केल्याचे पुरावे आहेत. ते दहशतवाद्यांना रसद पुरवण्यात, जंगलात दिशा दाखवण्यात आणि पाकिस्तानकडून शस्त्रांचा मोठा साठा मिळवण्यात मदत करतात. कसं आहे मित्रांनो, स्थानिकांच्या मदतीशिवाय एवढा मोठा हल्ला करणं कठीण आहे. यात पाकिस्तानचा हात नक्कीच असणार, पण जिस थाली में खाते हैं उसी में छेद करणारे आपल्या देशात भरपूर लोक आहेत हे ह्यावरून दिसून येतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.